आज आपण गुढीपाडवा स्पेशल साखरेची माळ बनवणार आहोत. तर ही माळ बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी साखरेसाठी आपल्याला अर्धी वाटीपेक्षाही कमी पाणी घ्यायचं आहे किंवा साखर जितपत भिजेल तितकंच आपल्याला ह्यामध्ये पाणी यूज करायचं आहे. त्यानंतर याचा पाक होऊ द्यायचा आहे. नॉर्मली आपण गुलाबजामसाठी करतो त्या पद्धतीचा. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. तूप घातलं की यामध्ये छान असे बुडबुडे येतात. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, तूप घातल्यावर यावरती अशा पद्धतीने फेस येतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. खाण्याचा सोडा घातल्यामुळे छान असे जाळीदार आपली ही गाठी बनते. त्यानंतर पाक तयार झाला आहे का नाही चेक करण्यासाठी भांड्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने पाणी टाकून त्यामध्ये पाक चेक करून घ्यायचा आहे. जर पाक स्प्रेड झाला नाही तर आपला पाक तयार आहे. त्यानंतर इथे आपण आप्पे पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण धागा घातलेला आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये अशा पद्धतीने आपलं जे तयार मिश्रण आहे त्या घालून घेतलेलं आहे. तुम्ही हे ताटावरती सुद्धा बनवू शकता. तर अशा पद्धतीने आता आपण या सर्व गोल गोल याच्यामध्ये हे टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झालं की तुम्ही बघू शकता, आता आपण हे काढून घेऊया. तर हळूवार हाताने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. जोरात काढलं तर याचा जो धागा आहे तो तुटू शकतो किंवा काढण्यासाठी तुम्ही चाकूचा किंवा चमच्याचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता किती सहजच ही गाठी निघालेली आहे आणि शिवाय आपण आप्पे पात्राला तूपसुद्धा लावलं नव्हतं. न तूप लावतासुद्धा ही गाठी अगदी छान निघालेली आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व आहेत त्या गाठी काढून घेणार आहोत. तर या सेम प्रोसेसने आपण दुसऱ्या भांड्यामध्ये सुद्धा छोट्या भांड्यामध्ये या गाठी बनवण्यासाठी ठेवल्या होत्या. तर इथे आपण दोन साखरेच्या माळ बनवलेल्या आहेत. तरी आता आपण या दोन्ही माळी आहेत त्या काढून घेणार आहोत. अलगद हाताने आपल्याला ही काढून घ्यायचं आहे, नाहीतर धागा तुटू शकतो. तर इथे आपण ही साखरेची माळ काढून घेऊया. तुम्हीसुद्धा या गुढीपाडव्याला घरच्या घरी ही साखरेची माळ नक्की तयार करून बघा. बनवायलासुद्धा खूप सोपी आहे आणि आपण ही घरच्या घरी खूप हायजीन पद्धतीने बनवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण दोन माळी साखरेच्या बनवलेल्या आहेत. तुम्हीसुद्धा या साखरेच्या माळी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.